नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. पुणे बेंगलोर महामार्गावरील सौंदलगा यमगर्णी दरम्यान मांगूर फाट्यावर भरावाऐवजी पिलर टाकून पूल उभा करणार, मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत कृती समितीच्या दिल्लीतील बैठकीचं फलित. फुलेवाडी रिंग रोड क्रांतिसिंह नाना पाटील नगर चौकातील निकृष्ट दर्जाचं पॅचवर्क काम नागरिकांनी पाडलं बंद, तर उपनगर कृती समितीनंही केलं आंदोलन. आटा आणि हरभरा डाळ पाठोपाठ केंद्र सरकारनं बाजारात आणला भारत तांदूळ, सर्वसामान्यांना मिळणार प्रति किलो एकोणतीस रुपये दरानं तांदूळ. उत्तरायण किरणोत्सवाच्या शेवटच्या दिवशी मावळत्या सूर्यकिरणांचा प्रवास देवीच्या कमरेपर्यंत, सोहळ्यासाठी भाविकांची गर्दी. आणि रोटरी डिस्ट्रिक्टच्या आशाए या आंतरराज्य परिषदेला Kolhapur आत शानदार सुरुवात. जगभरातील युवा पिढीला रोटरीच्या माध्यमातून समाजकार्यात सहभागी करून घेणार, सिंगापूरच्या रोटरी इंटरनॅशनलचे प्रेसिडेंट हेनरी टॅन यांचं प्रतिपादन.